सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. चिकन टिक्का पार्सलचे टिक्का विक्रेत्याने पैसे मागितल्याचा राग येऊन तरुणाच्या एका टोळक्याने चिकन टिक्का विक्रेत्यावर हल्ला करून त्याच्या टपरीची तोडफोड करून नुकसान केले आहे. सदरची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील धारणगाव रोडवरील पोस्ट ऑफिस शेजारी रात्री पावणे दहा वाजताच्या सुमारास घडली. या हल्ल्यात चिकन टिक्का विक्रेता गंभीर जखमी झाला. या घटनेने एकच खळबळ उडाली असून तरुणांच्या या टोळक्याची दहशत असल्याने नागरिक भयभीत झाले आहे. याबाबत जखमी वसीम इस्माईल शेख वय अडतीस राहणार सुभाषनगर कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सर्व आरोपींविरोधात भारतीय न्याय संहितेचे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल तमनर करीत आहे. दरम्यान तीन दिवसापूर्वीच कोपरगाव शहरात टोळी युद्धातून भर दिवसा गोळीबारची घटना घडली. ती घटना ताजी असतानाच काल रात्री पुन्हा एका टोळक्याने सर्वसामान्य व्यावसायिकांवर हल्ला केल्याने या दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्यांना कुणाचा धाक राहिलेला की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सदर प्रकरणी आरोपी दररोज स्थानिक टपरीधारक व इतर दुकानांवर जाऊन वस्तू खरेदी करतात आणि पैसे मागितल्यावर त्यांना दमदाटी करतात अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. धारणगाव रोडवरील माधव उद्यानातील मागचा परिसर हा गांजा ओढणाऱ्यांचा अड्डा बनलेला आहे. त्यामुळे कोपरगाव शहर पोलिसांनी अशा अड्ड्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारून सव्वा महिना झाला असून त्यांनी बऱ्यापैकी शहरातील शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु पुढील काळात कायदा सुव्यवस्था राखायची असेल तर भगवान मथुरे यांना कोणत्याही दबावाखाली बळी न पडता आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल हे मात्र नक्की.
आणि मी सांगायला गेलो तर त्यांनी मला पाच सहा जण बोलून हाणलं, माझ्या पोराला बी हाणलं आणि माझ्या पुतण्याला बी हाणलं.
हे कधीपासून त्रास देत आहे हे सगळे?
हे लई दिवसापासून त्रास त्रास देऊ राहिले साहेब.
बरं, तुम्ही पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल काही अ,
नाही, पोलीस मागच्या टायमाला बी सांगितलं होतं, पण त्यांनी हे लई त्रास करून टाकला आमच्या संग. लई त्रास, पैसे बी गेले आमचे दहा बारा हजार रुपये.
अच्छा, पण तुम तुमच्या दुकानाची काय तोडफोड करण्यात आली का?
हा, तोडफोड झाली, सगळे रिपोर्ट आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहे.
अच्छा,
चॉपर घेऊन येतात, चिकन टिक्का दे बोलता, चिकन टिक्का नाही दिला तर चॉपर घालतो तुला असं बोलता, आम्ही देऊन टाकतो मग चिकन टिक्का.
चॉपर घेऊन येत्या, बंदूक बिंदूक घेऊन येते, दाखवले. हा, आणि कंप्लेंट करायला कधी गेला म्हणे तर म्हणे तू पाहून घे म्हणे, तुझा हाल करून टाकन म्हणे.
अच्छा, तर तुमची कोणती गाडी आहे तिथे?
चिकन टिक्क्याची गाडी बिस्मिल्ला चिकन टिक्का.
अच्छा, आणि तुमची?
ते शगुना फ्रेश चिकन टिक्का.
अच्छा, किती ते किती वाजेपर्यंत दुकान चालू असतं तुमचं?
पाच ते दहा वाजेपर्यंत.
पाच ते दहा.
अच्छा, तुमचं काय आता नुकसान झालंय का त्याच्या संदर्भात?
खूप नुकसान झालं.
हा, मग नुकसान झालं ना. त्याने बॅटरी का फेकले, पैसे बी गेले, त्याच्यानंतर
किती?
गल्ल्यातले पैसे घेऊन गेले.
सगळं सगळं तेल बिल फेकलं, कढाई फेकून दिले, मोबाईल बिबाईल हे केलं.
तुमची काय मागणी असेल आता?
हा?
पोलीस प्रशासनाला तुमची काय मागणी असेल?
त्यांना घेऊन जावा,
कुठं?
त्यांच्यावर कारवाई करावा असं इतकीच मागणी आहे हा, आणि आमची भरपाई करून द्यावा बस.
कारवाई करावं त्यांच्यावर, आणि त्यांनी परत यावं नाही आमच्याकडं असं करायला, आणि ते भरपाई करायला पाहिजे आमची.
काँग्रेसचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परदेशात जात आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन संपर्क कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चासाठी जात असताना पोलिसांनी हा मोर्चा शासकीय विश्रामगृहाजवळ अडवत सर्व मोर्चेकरांना स्थानबद्ध केले. नेवासा तालुक्यातील वरखडे येथे शेतजमिनीचा ताबा घेण्यासाठी सराईत गुंडांकडून लोखंडी रॉड व लाकडी काठ्यांसह हल्ला केल्याची घटना घडली असून नेवासा पोलिसांनी कृष्णा परदेशीसह बारा साथीदारांवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी तिघांना अटक केल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली. या घटनेत जखमी झाल्याने नगर येथील जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या अजय रामकिसन नजन यांच्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने बोदेगाव पोलीस दूरक्षेत्रालगत शनिवारी दिनांक एकवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ ह भ प परशुराम महाराज विखे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. दरम्यान सुरू असलेल्या या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बालम टाकळीसह परिसरातील सकल मुस्लिम तसेच मराठा समाजाच्या वतीने लेखी पाठिंबा देण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष कमुबाई शेख, बाबाबाई पठाण, बादशाह शेख, बन्नूबाई शेख, मुनवर शेख, अनिस शेख, राजू शेख यांसह बालम टाकळी तसेच बोदेगाव सह परिसरातील असंख्य मुस्लिम बांधवांनी या उपोषणास पाठिंबा दिला. तसेच बालम टाकळी गावाचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, विक्रम बारवकर, विष्णू वाघुंबरे, हरिश्चंद्र घाडगे, विठ्ठल देशमुख, मधुकर पाटेकर, परसराम घोरपडे, गजानन देशमुख, दीपक देशमुख, गणेश शिंदे यांच्यासह बालम टाकळीसह परिसरातील असंख्य समाज बांधवांनी उपोषणास पाठिंबा देण्यास उपस्थित होते.
मराठ्याचं आराध्य दैवत मनोजदादा जरांगे पाटील आपल्या स्वतःच्या शरीराशी झुंज देत आहेत आणि पाटलाची तब्येत ही गेली पाच दिवसापासून सात दिवसापासून खालवलेली आहे. आम्हाला त्यांचं दुःख पाहवत नाही. गेले तीनशे ब्याण्णव कीर्तनकाल वारकरी संप्रदायाचं त्या ठिकाणी होऊन महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला मानणारा वर्ग भरपूर आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा महाराष्ट्र आहे आणि आज जर आमच्या राजांच्या मावळ्यांना जर न्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये न्याय मिळत नसेल, कित्येक दिवस आम्ही हक्काची लढाई लढतो, आमचं आमचंच मागतो, आम्हाला तुमचं नको आहे असं आमचं दादांचं केंद्र सरकारला राज्य सरकारला मागणं आहे. तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना सर्वांना विनंती आहे, माननीय मनोजदादांची मागणी त्या ठिकाणी Hyderabad graduate, Satara graduate, Bombay graduate ह्या ठिकाणी लागू करावं, आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आंतरवाली सराटीमध्ये गेली काही दिवसापूर्वी गुन्हे झाले, ते आमच्या मराठा समाजचे समाजावरचे गुन्हे मागे घ्यावे याच्याकरता आमचे मनोजदादा त्या ठिकाणी आपल्या शरीराशी झुंज देत आहे. तत्कालीन सर्व मान्यवर महाराष्ट्रातल्या राज्य सरकारांना माझी विनंती आहे की त्या ठिकाणी जाऊन दादांची मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं. रामकृष्ण हरी.
कुकडी घोड प्रकल्पात उपलब्ध होणाऱ्या पाण्यातून साकळाई उपसा जलसिंचन पाणी योजनेसाठी पाणी मिळावे, योजनेसाठी पाणी उपलब्धतेचा दाखला तातडीने देण्यात यावा यासाठी साकळाई कृती समिती व नगर श्रीगोंद्यातील पुढाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. साकळाई योजनेच्या आड येणाऱ्या झारीतील शुक्राचार्य ओळखण्याचे आवाहन कृती समितीने करत यापुढे पाणी उपलब्ध दाखला मिळविण्यासाठी सिंचन भवनावर मोर्चा काढण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. गेल्या तीस वर्षापासून गाजत असलेल्या साकळाई उपसा जलसिंचन पाणी योजनेसाठी पाणी उपलब्ध प्रमाणपत्र तातडीने मिळावे, साकळाईच्या आराखड्यात मंजुरी मिळावी या प्रमुख मागणीसाठी साकळाई कृती समितीच्या वतीने नगर दौंड महामार्गावर खडकी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
ज्यांनी शेतकरी, मजूर, कष्टकरी लोकांना त्रास दिला त्यांचा आम्ही वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे राज्यात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे सर्व जागा लढवणार असल्याचे आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. शेतकरी आंदोलन प्रकरणी गुन्ह्याबाबत सुरू असलेल्या सुनावणीसाठी आमदार बच्चू कडू आले होते. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. संगमनेर तालुक्यातील आश्वी पोलीस ठाण्यात दाखल एका गुन्ह्यात तहसील कार्यालयातील कारवाई टाळण्यासाठी लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भानुदास भाग्यवान यांना नगरच्या लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ahmednagar कार्यालयाकडे तक्रार करण्यात आली होती. शनिवारी याबाबत सापळा लावण्यात आला होता. यावेळी भाग्यवान यांनी दहा हजारांच्या लाचेची मागणी केली आणि तडजोडी अंती नऊ हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाने त्यांना रंगेहात पकडले. आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. राहुरीमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याप्रश्नी मराठा एकीकरण समितीने आक्रमक पवित्रा घेतला आहे. या प्रश्नी पालिका मुख्याधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात पदाधिकाऱ्यांनी थेट पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तक्रार करीत नाराजी व्यक्त केली. राहुरी नगर परिषद हद्दीत जुनी पाण्याची टाकी निष्कासित केल्यानंतर त्या जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवावा अशी मागणी मराठा बहुउद्देशीय संस्था संचलित मराठा एकीकरण समितीसह नागरिकांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्याकडे केली होती. परंतु या मागणीचे निवेदन देऊन तब्बल एक महिन्यानंतर पालिका प्रशासन जागे झाले. सेवा सहकारी संस्थांनी कर्ज वाटप, वसुली व भाग भांडवल या सर्वांचा समन्वय साधत आपली पत जिल्हा बँकेमध्ये निर्माण करावी असे आवाहन करतानाच जिल्हा बँकेच्या शून्य टक्के व्याजदरासह विविध योजनांचा शेतकऱ्यांना लाभ द्यावा असे आवाहन जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांनी केले. कर्जत येथे मल्टिपल अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सेवा सहकारी संस्थेच्या वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न झाली. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून पिसाळ बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे वरिष्ठ महाविद्यालय कोळगाव येथे लवकरच सुरू करण्याचे आश्वासन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सेवा सोसायटीचे चेअरमन हेमंत नलगे यांच्या शिष्टमंडळास दिले आहे. दोन वर्षापूर्वी शरद पवार यांनी कोळगाव येथे रयत विद्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी वरिष्ठ महाविद्यालयाबाबत शब्द देऊनही अद्याप कार्यवाही झाली नाही. त्यामुळे नलगे यांनी माळेगाव कारखान्यावर पवार यांची भेट घेतली. तसेच डोर्लेवाडी येथे संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी व सहसचिव बंडू पवार यांच्या समवेत तत्काळ बैठक लावून हा प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश दिले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.